जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की एकमेकाच्या आपण जरी घरी गेलो तर एकमेकाच्या तब्येतीबद्दल विचारा म्हणले समर्थ, पण एकमेकाचा खोलवर जाऊन चौकशा करू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की बऱ्याच लोकांना सवय असते की तब्येतीबद्दल तर विचारतातच ते, पण बाकीच्याही खोलवर जाऊन चौकशा करतात. पण समर्थ म्हणतात की त्यांच्या चौकशा करून आपल्याला काय प्राप्त होणार आहे म्हटले समर्थ. त्यांना उलटं वाईट वाटणार आहे की आमची एवढी का चौकशी करत आहेत. बरेच लोक चौकशी करतात की तुमचं घर कसं चालतं, कुठे नोकरीला आहे, मुलं किती आहेत, ते काय करतात आणि बऱ्याच बऱ्याच चौकशा केल्या जातात म्हणले समर्थ. समोरच्या व्यक्तीला ते आवडतही नाही, पण एखाद्याला सवयच असते की <clears throat> खोलवर जाऊन चौकशी करायची. बघा म्हणते समर्थ, पूर्वीचे संत लोक होते ते संत लोक मंदिरात गेले किंवा कोण जरी गाठ पडलं तर फालतूक बडबड करत नव्हते किंवा खोलवर जाऊन चौकशी करत नव्हते. ते भगवंताबद्दल एकमेकाला भगवंताची प्रचिती सांगत होते, भगवंताचं नामस्मरणामुळे काय होतं ते सांगत होते आणि भगवंताच्या लीला सांगत होते, भगवंताचं विवरण करत होते आणि त्यामुळे समोरच्या व्यक्तीलाही खूप आनंद व्हायचा, समोरच्या व्यक्तीमध्येही एक भावभक्ती निर्माण व्हायची. पण आता तसं नाही म्हटले, एकमेकाबद्दल निंदा केली जाते, एकमेकाबद्दल खोलवर जाऊन चौकशी केली जाते. मग समर्थ म्हणतात की असं चौकशा करण्यापेक्षा, निंदा करण्यापेक्षा जर आपल्याला वेळ मिळाला तर आपण एखाद्या मठात जावं किंवा एखाद्या मंदिरात जावं आणि तिथं बसून त्या भगवंताचं नामस्मरण करावं म्हटले समर्थ. एकमेकाच्या चौकशा करून किंवा एकमेकाची निंदा द्वेष करून आपल्याला काय प्राप्त होणार आहे का असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि बघा, त्यासाठी समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एक व्यक्ती होता, त्याचं नाव होतं <clears throat> विजय आणि तो परगावी कामानिमित्त चालला होता. बघा, जात असताना त्याच्या पत्नीने त्याला दोन वेळ होईल असं त्याला डबा दिला होता आणि दुसऱ्या दिवशी मात्र ते अन्न खराब होईल म्हणून तिने त्या पत्नीने आपल्या पतीला एक अर्धा किलो तांदूळ दिलं आणि ती आपल्या पतीला म्हणाली, तुम्ही हे जे जेवण आहे ते तुम्ही आज दिवसभर हे जेवण करू शकता, दुसऱ्या दिवशीचं काय मी तुम्हाला डबा दिलेला नाही, हे मी जे तांदूळ दिलेलं आहे ते कोणाला तर तुम्ही विनंती करा आणि त्यांच्याकडून हे शिजवून तुम्ही भात खावा. त्यावेळेस तो पती म्हणाला ठीक आहे आणि तो बघा आपल्या कामासाठी निघाला. पूर्वी जास्त काही वाहनं नव्हती, पायीच प्रवास करावा लागत होता किंवा बैलगाडीने. आणि मग मात्र तो पायीच प्रवास करत निघाला होता. आणि मग जात जात असताना एक दिवस होऊन गेला, त्याची पूर्ण कामं झाली आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तो माघारी येत होता त्यावेळेस मात्र एकदम असं खेडेगाव होतं आणि जास्त वस्ती पण नव्हती. तेथे एक आजीचं घर त्या विजयला दिसलं आणि त्याने ठरवलं की आता भूक तर खूप लागलेली आहे आणि पुढचा प्रवास तर आपल्याला होणार नाही आपल्या घरी जायचा. मग आता आपण हे जे तांदूळ आपल्या बायकोनं दिलं आहे ते आजीला विनंती करूया आणि तिच्याकडून हे शिजवून घेऊया. आणि म्हणून तो व्यक्ती त्या आजीच्या झोपडीमध्ये गेला. आजीची झोपडी खूप लहान होती, आजी एकटीच राहत होती. त्याने आजीला विनंती केली, आजी तुम्ही मला हे जे तांदूळ मी आणलेलं आहे मला शिजवून देता का? मी परगावी कामानिमित्त आलो होतो, माझ्या बायकोनं मला एक दिवसाचा डबा दिला होता, परंतु आता दुसऱ्या दिवशी मला खूप भूक लागलेली आहे आणि मला आता आमच्या आमच्या घरी जायचं आहे आणि घरी जाण्यासाठी खूप वेळ लागणार आहे, तोपर्यंत मला काही माझी भूक सहन होणार नाही आणि कृपा करा, मी तुम्हाला विनंती करतो. त्यावेळेस त्या आजीला त्याची दया आली. आजी म्हणाली, ठीक आहे, तुला गरज आहे, तुला भूक लागलेली आहे, भुकेलेला अन्न द्यावे, तहानलेला पाणी द्यावे, हे आजीला माहिती होतं. कोणाच तर मदत केली तर आपल्याला त्याचा आशीर्वाद भेटणारच आहे असं आजीला वाटत होतं. आजीही म्हणाली, ठीक आहे, द्या ते तांदूळ, मी तुम्हाला शिजवून देते आणि तुम्ही या खुर्चीवर बसा. आजीने त्या व्यक्तीला खुर्चीही दिली बसायला. आणि मग मात्र आजी तिच्या कामात लागली. तिने खूप मस्तपैकी ते तांदूळ पूर्णपणे निवडलं, पाण्यात घातलं, चुलीवर ठेवलं आणि शिजवू लागली. पण ती व्यक्ती शांत बसेल की नाही तांदूळ शिजूस्तो, ते भात शिजूस्तोपर्यंत? पण नाही, त्या व्यक्तीने आजीच्या तब्येतीची विचारपूस करायच्याऐवजी आजीची खोलवर जाऊन चौकशी करू लागला. आजी तुम्ही झोपडीतच का राहता? तुमची परिस्थिती एवढी गरीब का? तुम्हाला मुलं नाहीत का? मुली नाहीत का तुम्हाला? तुमचा पती आहे का? तो या जगामध्ये नाही. म्हणजे बऱ्याच काही तो चौकशी करू लागला. तुम्ही काय काम करता? तुमचा रोजचा खर्च कसा भागतो? मग तुम्ही एकटंच कसं राहता? तुम्हाला भीती वाटत नाही का? अशा बऱ्याच चौकशी करू लागला. आजी एकाही प्रश्नाचं उत्तर देत नव्हती. त्या व्यक्तीने शांत बसाव का नाही? तरीही त्या व्यक्तीने चौकशी चालूच केल्या. आजी तुम्ही बोलत का नाही? माझ्या प्रश्नाची उत्तर का देत नाही? तुमच्या मुलाचं भांडण झालंय का? मुलीचं भांडण झालंय का? नवऱ्याबद्दल भांडण झालंय का? तुमच्याबरोबर कोणच कसं नाही? तुम्हाला नातवंड नाहीत का? असं बऱ्याच अजून चौकशी करू लागला. मग मात्र आजी शांत बसली आणि मग मात्र आजीला खूप राग आला. या व्यक्तीची मदत करा ते करा, ह्याला व्यवस्थितपर्यंत भात शिजवून द्या ते द्या, आणि उलटा अजून ह्याच्या चौकशा, मी ह्याला एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही तरी हा शांत बसेना. मग मात्र आजीला राग आला. आजीने काय केलं, अर्धवट शिजलेला भात तो काढला आणि तिने त्या व्यक्तीला विचारलं, तुमच्याकडे एखादी पिशवी आहे का? त्यावेळेस त्या विजयने एक आपल्याकडे असणारी कॅरीबॅग दिली. त्या कॅरीबॅगमध्ये अर्धवट शिजलेला तो भात, त्याच्यामध्ये पाणीच होतं, ते भात त्या पातेल्यातला भात तिने पूर्णपणे त्या पिशवीमध्ये ओतला आणि म्हणाली, हे घेऊन तुम्ही जावा.
त्यावेळेस तो विजय म्हणाला, हो आजी काय झालं, भात शिजवून द्या. नाही, माझ्याकडे आता वेळ नाही आणि तू जा आता, तू लई चौकशी करतोयस म्हणली आजी. आणि मग मात्र तो तिथून निघून गेला. मग रस्त्यावरून जात असताना ते अर्धवट पाणी त्या भातामध्ये होतं, ते पूर्णपणे पाणी टीप टीप करत रस्त्यावर पडत होतं. आणि मग मात्र येणारे जाणारे त्या कॅरीबॅगकडे बघू लागले आणि म्हणू लागले, अरे हे काय सांडत आहे? त्या विजयला म्हणत होते, अहो भाऊ, हे तुमच्या हातात जे कॅरीबॅग आहे त्याच्यामधून काहीतरी सांडत आहे. त्यावेळेस त्या भाऊंनी, त्या विजयने त्यांना उत्तर दिलं, अहो दुसरं तिसरं काय सांडत नाहीये, माझे अवगुण सांडत आहेत. प्रत्येक व्यक्तीला सांगत होता, दुसरं तिसरं काहीही सांडत नाहीत, माझे अवगुण सांडत आहेत. हे अवगुणामुळेच हे सर्व काही घडलेलं आहे आणि माझे अवगुणच सांडत आहेत, असं तो उत्तर देऊ लागला. मग बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की त्या आजीला त्याने जर गोड बोलला असता, शांत बसून नामस्मरण करत बसला असता, तर त्या आजीनेही त्याला उत्तमरित्या ते भात शिजवून दिला असता, त्याने तो भात खाल्ला असता, आजीच्या पाया पडून तो तिथून निघून गेला असता. पण तसं नाही, नामस्मरण त्यानं केलं नाही, तो वेळ सगळा त्याने आजीच्या चौकशीमध्ये घालवला. आजी तुम्हाला मुलं नाहीत का, मुली नाहीत का, एकटाच का राहता, घर कसं चालतं, झोपडीतच का, असे वगैरे वगैरे त्याने प्रश्न केल्यामुळे आजीला खूप राग आला आणि आजीने अर्धवट शिजलेला भात त्याने त्या आजीने त्या कॅरीबॅगमध्ये ओतला आणि म्हणाली, तू घेऊन जा. आणि मग मात्र रस्त्यावरून पाणी सांडत होतं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की कुठे जरी गेलं तर आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढेच प्रश्न करून शांत बसता आलं पाहिजे आणि त्या वेळेमध्ये त्या भगवंताचं नामस्मरण करता आलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आपलं ते काम पूर्ण होते त्यावेळेस न काही बोलता, न काही भांडण करता, न काही चौकशा करता आपण आपल्याला तिथून निघून जाता आलं पाहिजे, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की एकमेकाच्या तब्येतीबद्दल विचारा, पण एकमेकाच्या खोलवर जाऊन चौकशा कधीही करू नका, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की तब्येतीबद्दल विचारा, तुम्ही कसे आहात, बरे आहेत का, तब्येत चांगली आहे का, एवढं विचारा म्हणले, पण खोलवर जाऊन चौकशा कुणाच्याही करू नका, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.